पारसिक मुंब्रा येथे रतीबंधात चौपाटीचं सा काम अंतिम टप्प्यामध्ये आले आहे पुढील दोन ते तीन महिन्यात या चौपाटीचं काम पूर्णत्वास येणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उद्घाटन करतील तो त्यांचा अधिकार आहे अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी दिली दरम्यान मी स्वप्न दाखवत नाही तर ते सत्यात उतरवतो दरम्यान मी स्वप्न दाखवत नाही तर ते सत्यात उतरवतो मी आश्वासन देत नाही मी काम करतो अशा शब्दात शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अप्रत्यक्षपणे अजित पवार गटावरती टीका केली आम्ही केवळ निधी आणतो असं म्हणत नाही तर प्रस्ताव तयार करून मंजूर करून ती कामं पूर्ण करतो असंही ते म्हणाले डॉ जितेंद्र आव्हाड यांनी पारसिक चौपाटीची पाहणी केली यावेळी ते म्हणाले की दोन हजार नऊ मध्ये पार्सिक चौपाटीचे स्वप्न पाहिले होते आज सत्या ते सत्यात उतरवले आहे येत्या काही दिवसांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या चौपाटीचं उद्घाटन होईल असे सांगतानास मी कोणत्याही कामाचे क्रेडिट घेत नाही माझं काम बोलते सन दोन हजार नऊ साली आपण या भागात चौपाटी उभारण्याचे स्वप्न पाहिले होते हे स्वप्न पूर्ण करताना अनेक अडचणी आल्या होत्या तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर अश्विनी जोशी यांनी ही चौपाटी उभी करण्यासाठी येथील अतिक्रमणे हटवली होती त्यामुळे येथील भूमाफियांनी पंचवीस कोटी खर्च करून डॉक्टर अश्विनी जोशी यांची बदली केली त्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तपदी आलेल्या संजीव जयस्वाल यांना घेऊन आपण दोन दौरे केले आणि चौपाटीचे काम मार्गी लावले येथे बंदर खाडी किनारी चार किलोमीटर लांबीच्या बेचाळीस एकर जागेवरती सिंगापूर आणि साबरमतीच्या धर्तीवरती चौपाटी उभारण्यात येत आहे खाडीवर चालण्यासाठी देशातील पहिली तरंगता मार्ग थीम पार्क एम्पी थिएटर बोटिंग क्रीडा व मनोरंजनाची अद्यवत साधने यांसह जवळपास अठरा अत्याधुनिक सुविधा रेतीबंदर चौपाटीवरती उभ्या केल्या जात आहेत यावेळी डॉक्टर जि जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघासाठी यापूर्वीही कधीही निधीची कमतरता भासत नव्हती आपण प्रस्ताव मांडला की एकनाथ शिंदे हे लगेच निधी देत होते सन दोन हजार सतरा ते दोन हजार दरम्यान एक एकनाथ शिंदे हे ठाण्याचे पालकमंत्री होते त्यांच्या काळामध्ये त्यांनी कधीही आपली विकास निधी थांबवला नाही पूर्वी ठाण्यात निधीचे राजकारण कधीच झाले नव्हते ते आता सुरू झाले आहे तेव्हा तेच एकनाथ शिंदे होते मात्र आता त्यावर आपल्याला काही बोलायचं नाही मोठ्या प्रमाणात निधी आणून आपण कळवा मुंबऱ्याचा विकास केला हा विकास करत असताना कधीही स्वप्न दाखवलीत नाही तर ती सत्यात उतरवण्याचं काम केलं केवळ आश्वासन देण्याचे निधी आणल्याचं बोलत नसल्याचं डॉक्टर जितेंद्र आव्हाड म्हणाले सगळीकडेच लागतो पण ज्या क्षेत्राकडे ग्रामीण म्हणून बघितलं जायचं आणि विकासच झाला नव्हता तो कसा हे दाखवण्याचं असते हे उत्तम उदाहरण आहे आणि ह्याच्यामध्ये आय एस सहभाग आहे अश्विनी जोशी कोर्टामध्ये जाऊन त्यांनी हा प्लॉट मोकळा केला या प्लॉटमध्ये जे जे कोणी होते खाली करण्याचं काम जयस्वाल यांनी स्वतः उभं राहून केलं त्यांनी स्वतः केलं दाखवलं आणि ह्याच्यात सर्वात महत्वाची पैशाची मी माननीय एकना एकनाथ साहेब एकनाथ शिंदे साहेबांचा सा आभारी आहे की त्यांनी माझे प्रस्ताव जेव्हा जेव्हा गेले आणि त्यांना सांगण्यात आलं की जितेंद्र आव्हाडांचा प्रस्ताव आहे त्यांनी कधीही राजकीय भूमिका घेऊन माझे प्रस्ताव अडवले नाही आणि ते म्हणजे ते मला कानत येऊन सांगायचं म्हणा जितेंद्र तुझा एवढा प्रस्तावला पास केला राजकीय वैर म्हणजे राजकीय वैर वैचारिक वैर ते व्यक्तिमत्वावर व्यक्तीशी घ्यायचं नसतं जे आजकाल घेत आणि आता मला महाराष्ट्र शासनाच्या खात्याकडनं निधीच नको मला जे महाराष्ट्राला हरवण्यासाठी अजित पवार काय काय करतायत का हे माझं सांगून झालं बघूया आता काय होतंय आहे म्हणून स्वतःच्या मतदारसंघातली सभा यशस्वी करा आणि मग दुसऱ्याच्या मतदारसंघात लक्ष द्या विकास कामावर कुठेतरी आळा बसेल त्यामुळे कशाला दिला अरे माझा विकास काम माझी माहिती विकास आता निधी खर्च कुठे होत नाही मुंबई शहरामध्ये कामच करावी लागली नसत आता मुंबई शहराचा निधी हा वापरतायत ना सरकार वापरतय ना सगळ्या एफ डी झोतात त्या म्हणून काम करतंय ना मग त्या निधी तो कोणाचा निधी आहे शहरी भागात सरकार पैसा देत नसतं पंधरा दोन ही योजना असते ग्रामीण रस्त्यांसाठी ती ग्रामविकास मंत्र्यांकडे असते तुम्ही जा आता गिरीश महाजनांच्या बंगल्यावर शंभर आमदार सापडतील पंधरा दोन वर घेऊन घेण्यास ज्यांना विधानसभा कळत नाही विधानसभेत मंत्रालयाचं अर्थ नियोजन कळत नाही ते बोलता त्यांनी किती आणला किती आणलाय महानगरपालिकेचा प्रस्ताव ज्या रस्त्यांचे पास झाले ते कोणाच्या कोणाच्या सईवर झाले जितेंद्र मागणी केल्याप्रमाणे आणि प्रस्ताव तसा गेलाय महापालिका म्हणजे पार हार हार हा कोण विनय म्हणजे तो तिथला पहिला टप्पा जो विसर्जन घाट येतो तो ती पासन ते भारत गिअर पर्यंत हा सगळा रस्ता हा माझ्या प्रस्तावावर झालाय आहे फीट रोड म्हणजे तो नवीन रस्ता तो माझ्या प्रस्तावावर झालाय माझ माझ मी करत नाही पण आगीन सगळ्यांनी मिळून जे काम केलंय ते दिसतंय लाटाला सुरुवात नाही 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 मला काय त्याच्यासाठी असं आहे असं असायचं बहत हुशिर आहे बहत हुशार बहत हुशार आहे जनता ऐसा पचास करोड रुपया लाके के मैं काम कर रहा तो पब्लिक पागल नहीं है टेंडर निकलेगा टेंडर फूटेगा फिर बरसाते जाएंगी फिर हरियाली आएंगी फिर पंची आएंगे फिर पंची अंडे डालेंगे फिर बड़े होंगे फिर जाएंगे ये तो चलते ही रहता है मौसम है राज्य में तो चुनाव का मौसम आ गया है समझ लेना